जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, दिल्लीचीही तख्त राखतो महाराष्ट्र माझा. 64व्या महाराष्ट्र राज्य स्थापना दिनानिमित्त तसेच जागतिक कामगार दिनानिमित्त जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच कामगार दिनानिमित्त त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या आहे.
1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली होती. 106 पेक्षा जास्त हुतात्म्यांनी प्राणाचे बलिदान करून संयुक्त महाराष्ट्र चळवळ यशस्वी केली आणि महाराष्ट्र राज्य स्थापन झाले. हुतात्म्यांना अभिवादन करून त्या अनुषंगाने राज्यातील सर्व शासकीय, निमशासकीय, प्रशासकीय कार्यालय, शाळा, महाविद्यालय या ठिकाणी ध्वजारोहण करून हा दिवस साजरा करण्यात येतो. तसेच जगभरातील कामगारांना न्याय मिळावा, समान वेतन, कामाची आणि संधीची समानता मिळावी याकरिता जगभर आंदोलने आणि चळवळी झाल्या. त्या प्रित्यर्थ आज जगभर 1 मे हा दिवस कामगार दिन म्हणून साजरा करण्यात येतो. आज सकाळी बरोबर 7 वाजता जिल्हाधिकारी कार्यालयात दिलीप स्वामी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवडणूक उपजिल्हाधिकारी देवेंद्र कटके, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्यासह सर्व विभागाचे उपजिल्हाधिकारी, विभाग प्रमुख आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.